श्री गुरुदेव दत्त आश्रम ट्रस्ट, श्री अंबिका माता मंदिर, नेतिवली, कल्याण पूर्व येथे गुरुदत्त जयंती उत्सव व महाभंडाऱ्याचे आणि वस्त्रदान आयोजन सोहळा संपन्न. श्रीमंत ब्रह्मलीन बाबा बोडशाजीच्या असीम कृपेने ब्रह्मलीन श्री श्री एकशे आठ महामंडलेश्वर स्वामी श्री प्रकाशनंदजी गिरीजी महाराज यांच्या असीम कृपेने आणि एकशे आठ श्री महंत हरिगिरीजी महाराज, संरक्षक महामंत्री, आखाडा परिषद, श्री पंचदशनाम जुना आखाडा हरिद्वार यांच्या आशीर्वादाने एकशे आठ महंत श्री आनंददेव गिरीजी महाराजांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री गुरुदेव दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाप्रसाद आयोजनाबरोबरच आलेल्या असंख्य साधुसंतांना थंडीपासून बचाव म्हणून उलन ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. तसेच गोरगरिबांना कपडेही वाटण्यात आले. अशा या प्रसंगी गुरुदेव दत्त उत्सवाला सदिच्छा भेट देण्यासाठी आमदार सौ सुलभाताई गणपतशेठ गायकवाड, माजी आमदार प्रकाश भोईर, माजी महापौर रमेश जाधव, रेखा चौधरी, राजन चौधरी, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वंडारशेठ पाटील, विजय पंडित, गणेश भाने, अभिमन्यू गायकवाड, सुनीता घरत, करण घरत, कबीरदास घरत, सभापती मनोज चौधरी, कलीम शेख, संपादक जी वार्ता, सुरळकर काका, संपादक मलंगरत्न यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा या प्रसंगी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत आनंद देवगिरीजी महाराज यांनी मोठ्या श्रद्धेने केले. तर व्यवस्थापक श्री गुरुदेव आश्रम ट्रस्ट नेतिवली, स्वयंभू वैष्णव माता मंदिर विरार येथील स्वयंसेवकही उपस्थित होते.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज भगवान दत्तात्रय दत्तात्रय दत्तात्रयांचा हा जन्मदिवस काल होता आणि आज त्यांच्या नावाने आज हा सालाबाद प्रमाणे आज पंचवीस ते तीस वर्षापासून आमचे गुरुजी महामंडलेश्वर स्वामी प्रकाशानंदगिरी यांच्या आशीर्वादाने यांच्या यांनी ते जे चालू केलेलं होतं ती आता परंपरा मी चालू ठेवलेली आहे आणि यापुढे हे चालू राहील. ज्या जे आता अनेक प्रक ठिकाणाहून साधू संत येतात त्यांना आमचे काही भक्तगण, अभि रमेश जाधव आहे, काही सुलभा गायकवाड आहेत, आमदार अभिमन्यू गायकवाड आहेत, बाळा घरत आहेत, गणेश बाणे आहेत, असे अनेक गिनण्यासारखे म्हणजे भरपूर आहेत.
त्यांनी सर्वांच्या मदतीने हा आजचा प्रोग्राम, हा भंडारा केला जातो आणि हा यापुढेही चालू राहील.
या ठिकाणी प्रकाशानंद गिरी महाराज धमुली यांच्या आशीर्वादाने गेली तीस ते पस्तीस वर्षापासून दत्त जयंतीचा आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. बरेच साधू महाराज या ठिकाणी येतात, त्यांना वस्त्र परिधान आणि जे काही दक्षिणा असतील त्या धार्मिक रूपाने या ठिकाणी महाराज आमचे आनंदगिरी महाराज हे सगळं व्यवस्थापन या ठिकाणी बघतात आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम, चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी सालाबादप्रमाणे होत आहे. अनेक भक्तगण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरवर्षी हजेरी लावतात आणि एक उत्साहात हा नेतोली भागात हा कार्यक्रम होत असतो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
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 भवतापाच्या डोही बुडता नाम.